जेव्हा मुलगी सासरी जाते ना त्यावेळेस ना ती फक्त आणि फक्त स्वप्न घेऊन जाते की घरातली सर्व व्यक्ती खूप चांगली पाहिजे, मला जीव लावणारी पाहिजे, मला समजून घेणारी पाहिजे, नवरा खूप चांगला पाहिजे, मला जीव लावणारा पाहिजे. बस ती एवढं माइंड सेट करून जाते. आणि जेव्हा सासरी जाते ना त्यावेळेस ती सर्वांची आवडनिवड बघत असते, कोणाला किती वाजता काय हवं असतं, काय नको असतं वगैरे, ती ते याच्यात त्या झोनमध्ये असते. आणि मग जर मग ते नवऱ्याने मग तिची आवडनिवड कोणी बघत नाही हां, की हिला किती वाजता चहा हवं असतं, किती वाजता नाश्ता हवं असतो, आईकडं ती किती वाजता तिला काय हवं असतं, ती सर्व सोडून देते आणि तिचा कोणी विचार पण करत नाही. पण ती सासरी गेल्यावर सर्वांची आवडनिवड बघत असते. जर कधी जर तिची आवडनिवड त्या नवऱ्याने बघितली तर मग तो खूप वाईट होतो. इतका वाईट होतो की ती सासूला असं वाटतं की आता हा गेला कामातून, हा बायकोचाच झाला. तो तर काही तिला दररोजच फिरायला घेऊन जात नाही ना, दररोजच काही तिला मूवीजला घेऊन जात नाही, हप्त्यातून एखाद्या वेळेस उतना तो चलता है ना. पण नाही तर एखाद्या घरात त्या सासूला आवडत नसतं. ती काही दिवस मना तोंडाने बोलत नाही, मनात ठेवते, पण तिचा जो बिहेव आहे त्याच्यावरून त्या सुनेला कळत असतो आणि मग तिथूनच मनमुटाव बोलतो ना आपण, तर तो व्हायला चालू होतो. कारण त्या सुनेला कळतं की असं असं झालं म्हणून असं असं हिचा चेहरा, सासूबाईचा चेहरा असा असा झाला आहे. मग काही दिवसांनी मनात ठेवते, काही दिवसांनी बोलायला लागून जाते, तिथून स्टार्ट होतं भांडणं. मग त्या सासूची सून जर सासरी असली, सॉरी मुलगी जर सासरी असली आणि त्या जावईने तिला फिरायला नेलं, तिचे लाड पुरवले, तर तो जावई चांगला. पण तेच जर आपला मुलगा घरात करत असला तर तो मुलगा वाईट. असं का? जावईचा हक्क बनतो, मुलीचा हक्क बनतो, मग मुलाचा का हक्क नाही बनत, सुनेचा का हक्क नाही बनत? हे ना चेंज केलं ना तर कुठल्याही घरात ना भांडणाला मूळ नसणार. आणि त्याच प्रकारे त्या मुलीने पण ज्या प्रकारे जर समजा एखाद्या सासूने मुलीसारखा जीव लावला तर तिचं पण कर्तव्य बनतं की त्या सासूला आई समजण्याचा. पण असं कधी होत नाही. आईची जागा कितीही जीव लावा, आईची जागा कुठलीही सासू घेणार नाही आणि मुलीची जागा कुठलीही सून घेणार नाही. पण तरी पण ॲटलिस्ट घरात शांतता राहावं किंवा जग कुठं चाललं ह्याकडे तरी बघून की काही काही गोष्टी मनोमनी समजून घेतल्या सासूने सुनेने तर स स <laughs> समतोल असणार असं मला वाटतं. सो जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा.